मित्रो नमस्कार. निवडणुका जवळ आल्या की होतात शेतकऱ्यावरती भाषण आणि एकदा निवडणुका पार पडल्या की होतं ह्याच जगाच्या पोशिंद्याचं शोषण. काही विकल्या गेलेल्या मीडियांना मला सांगायचं आहे, फिरवा तुमची कॅमेरं त्या ऊसाच्या पाचकटीत, त्या हाडं गोठणाऱ्या थंडीत आणि रात्रंदिवस कष्ट करत असलेल्या माझ्या शेतकरी बापाकडे आणि दाखवा या शेतकरी पोराच्या शाळेच्या फुटलेल्या पाट्या आणि हरवलेली पुस्तके या नांगरलेल्या शेतात. या शेतकरी बापाचं या पालापाचोळ्याचं जगणं दाखवा, रात्रंदिवस राबणं दाखवा आणि हा या शिक्षण पद्धतीमुळं आणि बेरोजगारीमुळं दाखवा कोवळ्या हातातील कोयते. अहो लोकशाहीचं मरण दाखवा, शेतकऱ्याचं सरण दाखवा, कोरडताक धरण दाखवा, भ्रष्टाचाराचं कुरण दाखवा, विजेचा लपंडाव दाखवा, त्या विहिरीचा तळ दाखवा आणि या कर्जाच्या बोजाऱ्यानं परदेशी पळून न जाता रात्रंदिवस कष्ट करून फेडत असलेल्या शेतकऱ्याच्या पाठीवरील वळ दाखवा आणि सोन्यासारख्या पिकाला मिळालेला मातीमोल भाव दाखवा. आणि तरीसुद्धा इतकं होऊन सुद्धा लाज वाटत नसेल तर हातात माईक घेऊन हा कृषीप्रधान देश आहे असं पुन्हा एकदा म्हणून दाखवा, असं पुन्हा एकदा म्हणून दाखवा.